नमस्कार, Pujyanagri News मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri News मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कामे न करता पैसे उचलले, कारवाई करण्याची वर्ष शिंदे यांची मागणी. गट विकास अधिकारी यांच्याकडे केली आहे तक्रार दाखल. कारवाई नाही झाल्यास आंदोलन करणार, शिंदे यांचा इशारा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील वाकडी ग्रामपंचायतने कामे न करताच लाखो रुपये उचलले असल्याचा आरोप करून चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा अध्यक्ष वर्षद शिंदे यांनी केली आहे. तक्रारीनंतर चौकशी अधिकारी यांनी कागदपत्र दाखल करण्याची नोटीस बजावली असून अद्याप कागदपत्रे संबंधितांनी दाखल केले नसल्याचे शिंदे यांनी म्हटलं आहे. पहा काय म्हणाले शिंदे.
तुमचं नाव गाव सांगा.
माझं नाव वर्षद नागनाथ शिंदे, धाराशिव जिल्हा प्रमुख, प्रहार जनशक्ती पक्ष.
काय तक्रार आहे तुमची?
हा गावामध्ये, माझं गाव वाकडी, गावामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. पंधरा वर्ष झाली सत्ता आहे आणि आज एक महिना झाला मी गट विकास अधिकाऱ्याला अर्ज केलेला. त्यांना ताबडतोब विस्तार अधिकारी गावात पाठवलं. त्यांना त्यांना दोन दिवसाचा अल्टिमेटम दिलता काय प- सगळं सादर करण्यासाठी. पण दोन दोन दिवस सांगून बी आज आठ दिवस झाले तरी त्यांचा कुठलाही कुठलाही काहीच पुरावा दिलेला नाही त्यांना. आणि कुठल्याही लो- जनतेसमोर जे भ्रष्टाचार केलाय त्यांना लोकांपुढे काही सादर केलेलं नाही.
तुमची मागणी काय आता?
त्यांना जो निधी खर्च केलाय त्या सर्व व- अ, वस्तू जिथं निधी खर्च केलाय ते जनतेसमोर आ- आ- जनतेला दाखवावा आणि नाही दाखवल्या तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे विस्तार विस्तार अधिकारी, गट विकास अधिकाऱ्यांनी. आणि नाही केले तर मी उग्र असं आंदोलन उद्या पत्र देऊन उग्र असं आंदोलन मी वाकडीमध्ये पाण्याच्या टाकीवर चढून करणार आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri News चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.